अख्ख्या हिरव्या मुगाचा झटपट तयार होणारा पौष्टिक असा डोसा बनवण्यासाठी साहित्य बघूयात. एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. मुगाच्या ऐवजी मुगाची डाळ वापरली तरी चालेल. अर्धी वाटी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. तांदूळ वापरले की डोसा छान कुरकुरीत होतो. तांदूळ कोणताही वापरा, फक्त इंद्रायणीचा वगैरे तांदूळ वापरू नका. इंद्रायणीचा तांदूळ जर वापरला तर डोसे पॅनला चिकटतात. आता मूग आणि तांदूळ दोन्ही एकत्र करून 2 वेळा छान धुवून घ्यायचं आहे. यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून 5 ते 6 तास मूग आणि तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. शक्यतो जर सकाळी डोसे बनवायचे तर रात्रीच मूग आणि तांदूळ भिजत घाला, म्हणजे ते छान भिजतात. आता मूग आणि तांदूळ बघा छान भिजलेले आहेत. मिक्सरमध्ये हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. मूग आणि तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच आपण हे मिश्रण बारीक करताना वापरणार आहोत. ते पाणी फेकायचं नाही आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे बघा. याप्रमाणे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर जर जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, परंतु हे परफेक्ट बॅटर आहे. याप्रमाणे बघा बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घ्यायचे हे मिश्रण. पॅन मी एका साईडला गरम करत ठेवला होता. पॅन गरम झाला की पॅनला सर्व बाजूला ब्रशच्या साहाय्याने छान तेल लावून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने डोसा अशा प्रकारे पॅनवरती घालून हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे. गरज वाटल्यास थोडंसं तेल लावायचं आणि मध्यम आचेवरती डोसा भाजून घ्यायचा आहे. साईडच्या कडावरती आला की डोसा पलटी करून परत एखाद मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे. डोसा पलटी करून अशा प्रकारे भाजून घेतला तर डोसा दोन्ही बाजूला छान खरपूस भाजला जातो आणि कुरकुरीत डोसा तयार होतो. तर लहान मुलांसाठीही तुम्ही रेसिपी बनवू शकता. लहान मुले अगदी आवडीनं खातात आणि खायलाही हा डोसा खूप पौष्टिक आहे. तर अशाच प्रकारे बाकीचे सर्व डोसे मी बनवून घेतलेले आहेत. डोसा पॅनवरती घालताना पॅन जर जास्त गरम झाला असेल तर डोसा पॅनला चिकटतो, डोसा व्यवस्थित पसरवता येत नाही आहे. अशा वेळी गॅस पूर्णपणे स्लो करून नंतरच डोसा पॅनवरती घालायचा आहे, म्हणजे डोसा पॅनला चिकटत नाही आहे. तर हे डोसे तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. खायला खूप छान लागतात आणि खूप पौष्टिकही आहेत. चॅनलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.